जय जय गणराज समर्थ, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उभी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती योगी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंगंदी नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंडा वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटवाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
Thank you.
इधर देखो, चलो इधर देखो भाभी, इधर देखो.
Bappa Morya, I am very happy being here in Pune for this festival, Ganesha festival. My
Ganpati Bappa Morya. खूपच आभार आणि खूप खुशी झाली आज आपण इथं आलो आहे सर्व परिवार के साथ. आणि गणपती बाप्पा मोरया, दगडूशेठ महाराजांची जय.
Whatever my wife Runa Rizvi says, that's correct. Okay, <laughs> because she's spoken Marathi. Uh, Kasekayat, all the viewers, we love you always through my music. Da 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 gida gida da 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 da. All the way from Pune, Dagdusheth.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.